Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
उद्योजक रियाज सय्यद यांचा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा. अहमदनगर शहरातील युवा उद्योजक रियाज सय्यद यांचा वाढदिवस हातमपुरा येथे केक कट करत आणि फटाक्यांची आतिषबाजी करत साजरा करण्यात आला. यावेळी हाजी शम्स खान, अशरफ शेख, शरूख शेख, सोनू शेख, शानू पठाण, हमजा शेख, शोएब शेख, नावेद शेख, फरहान खान, आयान शेख, अल्ताश पठाण, जुनेद सय्यद, इजान सय्यद, परवेज सय्यद आदी मित्रपरिवार उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, Nagar News 24, Ahmednagar.
आज आमचे माननीय रियाजभाई सय्यद यांचा वाढदिवस होता. ते एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून सामाजिक कार्य करत आहेत. ते भरपूर त्यांनी असे सामाजिक कार्य केलेले आहे आणि त्यांचा आज वाढदिवस आम्ही इथं आमचे हाजी समीर खान मेंबर उपलब्ध होते आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत आम्ही त्यांचा वाढदिवसाचा केक काटला आणि त्यांना भरपूर असे शुभेच्छा दिले का त्यांनी असेच कार्य संपूर्ण पुढं पण करत करत राहावे आणि असा हातभार लावावा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.